मंडळी, गणेशोत्सव म्हटलं की आपला उत्साह, आनंद अगदी भरून पावत असतो. या उत्सवात अनेक अनेक अंगांनी कुटुंब, गावखेडी एवढंच काय तर निसर्गही बहरून आलेला असतो. याच वातावरणात आपला गणेशोत्सव यशस्वी, फलदायी होण्यासाठी अनेकांचे हात लागलेले असतात. अशाच काही मंडळींबद्दल वैद्य श्री सुविनयजी दामले यांनी आपल्या समाज बांधवांच्या भावना आपल्या भाषेत सजवल्यात. ते लिहितात, वेंगुर्ल्याचो बाजार चवथीचो भरलो, वेंगुर्ल्याचो बाजार चवथेचो भरलो, एक दिवस थोडो हा कमाईचा असतलो. माटेच्या जीवार येतला दोन महिन्याचा राशन आणि पूर्व गावातली नातवाची फॅशन. आज तरी नको घालून पाडून बागू, आज तरी नको दादा घालून पाडून मागू, वर्षाचो सण निघतोच झाला सुरू. दमछाक झाली झाडावर चढून, अरे दमछाक झाली झाडावर चढून, जागा अडवली ही रात्रभर जागून. यो पाऊस पण मध्येच शिरा मारता, पण अंगावयल्या घामाक सहज नितळवून नेता. आठ पानां इकतले चार टाळ, आठ पानां आणि इकतले चार टाळ, अशा धंद्यात फायदो नसतो रो फार. दोन महिने जातीत आनंदात, तेवढी मदत आहे झिलाच्या संसारात. मुरत हाडतलय आजच तीन हजाराची, हौस अका सगळ्या गणेशाच्या पूजनाची. वर्षातून एकदाच तो येतलो आणि घरात गम गुमान बसतलो. तेवढीच लोट्यार गम गर्दी जमता, पान सुपारीचा ताट फिरता, भजनाचो बरो मेळ जमता, वटाने वराक वये जाता जाता. केळी, तेल, कापूर धूप असा घेवचो, अगरबत्तीचा पुडो लागतलो नेवचो. <laughs> परड्यातला तेरा, पडवळ, दोडकी, भेंडे, भजनकारांनी गुपचूप नेल्यानी वेलीवरचे काकडे. अरे जाणारा जातला, रवणारा रवतला, दुःख त्याचा कधीच नाही मानला. कर्ज काढून सण करतलो, असा तेतूर आनंद मानतलो. त्याच्याकडे आम्ही काय गाराणा घालतलो. देवा तू फक्त पाठी उभो राव एवढाच मागणा मागतलो. देवा तू फक्त पाठी उभो राव एवढाच मागणा मागतलो.